सामन्याला, जो की सुपर फोर मध्ये कोण प्रवेश करेल यासाठी असणारा हा सामना. अगदी सुरेख फटका, डीप स्क्वेअर लेगच्या सॉरी डीप मिड विकेटच्या दिशेने जाणारा चेंडू, पहिल्या चेंडूवरती आक्रमण केलंय, चेंडू जातोय सरळ सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी.
हा आहे लोकनियुक्त सरपंच jeur माननीय श्री पहिलवान पृथ्वीराज भैया पाटील यांचा सनसनीत चौकार.
आइंदा से मेरे खिलाफ बगावत की।
जे चेंडू आत आलाय, चेंडू फेकून दिलाय, पुन्हा एकदा Mahesh Tormal इथे बरसतोय मैदानामध्ये सहा धावांसाठी. वरुण बुर्ला सर इशारा करतायत, हा चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर सहा धावांसाठी.
मिळाल्या सहा धावा. लोकनियुक्त सरपंच jeur माननीय श्री पहिलवान पृथ्वीराज भैया पाटील यांचा उत्तुंग षटकार.
Thank you D J, D J thank you. Iqbal Patel commentary box मध्ये संपर्क साधा, मुख्य आयोजक इथे विष्णू शिंदे बोलवत आहेत. दोन चेंडूवरती दोन मोठी आक्रमण पाहायला भेटली महेश तोरमलच्या बॅटमधून. सामना नक्कीच रंगतदार अवस्थेत जाणार आहे. Mahesh Tormal सारखा असणारा एक खेळाडू मैदानामध्ये आहे. यावेळेस पुन्हा एकदा चेंडू फेकून दिलाय वन बाउन्स आणि इथे मात्र डॉट चेंडू असणार आहे, जी नैसर्गिक अडथळा आहे, तारेवरती चेंडू जाऊन लागलेला आहे. बॅड लक इथे मात्र kumbhej संघाचं नक्कीच असणार आहे. काय सुरेख फटका होता, परंतु चेंडू अक्षरशः ज्या चार मला वाटतं तारा असतील त्या तारावरती जाऊन चेंडू आदळला आणि तिथे पंच घोषित करतायत हा चेंडू नसेल कोणतीही. पाहतोय धावा झाले दहा धावा. यावेळेस बॅटची बाहेरची कडा, चेंडू जाईल फर्स्ट स्लिप मधून जातोय सीमारेषेकडे. दोन क्षेत्ररक्षक चेंडूचा पाठलाग करतील, तिथे मात्र चेंडू मैदानामध्ये अडवला जातोय. दोन धावावरती समाधान मानावं लागेल इथे kumbhej संघ आणि महेशला. महेशला चार ओव्हर थांबणं खूप महत्वाचं असणार आहे. जर महेश या मैदानावरती चार धाव चार षटकं जर खेळू शकला तर धावसंख्या नक्कीच मोठी धावसंख्येचा पाठलाग करावा लागेल तो मात्र वांगीच्या संघाला. पुन्हा एकदा इथे मात्र गोलंदाजीसाठी सज्ज होतोय तो संदीप. संदीप वरती मोठा आक्रमण, यावेळेस नैसर्गिक अडथळा सुद्धा काही करू शकत नाही. तिथे मात्र खेळून काढलाय डीप एक्स्ट्रा कव्हरची बाउंड्री लाईन दिशा फोडली गेली, तिच्यावरती केलं गेलेलं हे आक्रमण, चेंडू सीमारेषेच्या बाहेर सहा धावांसाठी.
लोकनियुक्त सरपंच jeur माननीय श्री पहिलवान पृथ्वीराज भैया पाटील यांचा उत्तुंग षटकार.
अठरा धावा आपण धावफलकावरती पाहतोय. चार चेंडूंचा खेळ मैदानामध्ये संपलेला आहे. Mahesh Tormal पुन्हा एकदा लॉंग ऑफ लाईनची बाउंड्री लाईन फोडली गेली, चेंडू जातोय कॉमेंट्री बॉक्सच्या वर सहा धावांसाठी.
लोकनियुक्त सरपंच jeur माननीय श्री पहिलवान पृथ्वीराज भैया पाटील यांचा उत्तुंग षटकार.
सरपंच.
सुरेख सुरुवात झालेली आहे, सामन्याला रंग चढायला लागलेले आहेत, त्या रंगाची उधळण इथे मात्र Mahesh Tormal आपल्या फलंदाजीमधून करतोय. अगदी सुरेख फटकेबाजी. मी सांगितलं होतं कित्येक वेळा की हा फलंदाज खूप आक्रमक आहे. आज पाठीमागच्या सामन्यामध्ये पाहिलं असेल त्याने मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार मिळवला आणि इथे तो तीच कामगिरी करताना डीजे डीजे यावेळेस पुन्हा एकदा आक्रमण केलं जातं. एक मागलं षटक, वन बाउंड चेंडू सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी. महागडं षटक ठरतं या सामन्यातील तब्बल अठ्ठावीस धावा आपण धावफलकावरती पाहतोय सहा षटकांच्या समाप्तीनंतर. अंदाज कोण आहे? नागराज गोलंदाजीसाठी असेल. Mahesh Tormal पुन्हा एकदा डाऊन दी, तिथे थोडस दोन स्टेप पुढे येऊन खेळलेला फटका, चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातोय. पुन्हा एकदा चार धावांसाठी वरून बुरला इशारा करतायत का हा सुरेख फटका महेशच्या बॅटमध्ये.
गगनात ललकार हा आहे लोकनियुक्त सरपंच jeur माननीय श्री पहिलवान पृथ्वीराज भैया पाटील यांचा सनसनीत चौकार.
मेरे खिलाफ बगावत की काट डालूंगा,
Thank you thank you. सलग चार चेंडूवरती मोठी आक्रमण केली जात आहेत Mahesh Tormal कडून. आपण पाहतोय या करमाळा तालुक्यातील अष्टपैलू खेळाडू असणारा हा Mahesh Tormal आज मात्र आपल्या जेऊरच्या मैदानामध्ये बरसताना पाहतोय. सन्माननीय यावेळेस स्वीप पद्धतीचा फटका, क्षेत्ररक्षक तिथे नसेल, चेंडू पुन्हा एकदा सीमारेषेकडे जातोय चार धावांसाठी. Mahesh Tormal इथे मात्र मैदानामध्ये बरसतो.
काट डालूंगा,
भिडू दे साऱ्या गगनात ललकार,
आज उष्णता थोडीशी कमी जरी असली तरी Mahesh Tormal मात्र इथे फलंदाजीमधून दाखवून देतोय. पुन्हा एकदा चेंडू गॅप मध्ये जातोय, वन बाउन्स टू बाउन्स, चेंडू सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी. धावसंख्या मात्र इथे पुढे जाऊन सरसवते बावन्न धावा.
काट डालूंगा।
भिडू दे साऱ्या गगनात ललकार हा आहे लोकनियुक्त सरपंच jeur माननीय श्री पहिलवान पृथ्वीराज भैया पाटील यांचा सनसनीत चौकार.
मेरे खिलाफ बगावत की काट
पाहतोय कित्येक वेळा हा अभय रोकडे सुद्धा विविध ठिकाणी पाहतोय कित्येक वेळा हा अभय रोकडे सुद्धा विविध ठिकाणी आपल्या फलंदाजीतून प्रेक्षकांना आमंत्रित केले. तर यावेळेस मात्र पॉइंटच्या दिशेने जाणारा फटका जातोय सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी. महेश मात्र इथे थांबत नाही.
खिलाफ बगावत
भिडू दे साऱ्या गगनात ललकार हा आहे लोकनियुक्त सरपंच jeur माननीय श्री पहिलवान पृथ्वीराज भैया पाटील यांचा सनसनीत चौकार.
मेरे खिलाफ बगावत की काट डालूंगा।
Thank you D J. पंचेचाळीस धावावरती महेश मात्र इथे मैदानामध्ये. मी सुरुवातीपासूनच सांगितलं होतं, हा जर फलंदाज चार षटकं खेळू शकला तर kumbhej संघ मात्र मोठी धावसंख्या धावफलकावरती रचू शकतो आणि आता तेच मैदानामध्ये इथे नक्कीच पाहायला भेटतंय. पाचशे एक रुपयांचं पारितोषिक असणार आहे सचिन साळुंके यांच्याकडून जर महेशने अर्धशतक फलकावरती लावलं तर. मग तर पाच धावा अजूनही बाकी आहेत महेशच्या अर्धशतकासाठी आणि चेंडूही बाकी आहेत पाच. आणि अर्धशतक फलकावरती लागतंय. Mahesh Tormal अर्धशतक पूर्ण करतोय या सहा धावेने.
शिवछत्रपतींचा छावा, मिळाल्या सहा धावा. लोकनियुक्त सरपंच jeur माननीय श्री पहिलवान पृथ्वीराज भैया पाटील यांचा उत्तुंग षटकार.
Thank you, thank you, thank you D J. Jeur premier league आणि कर्मयोगी चषकातील पहिलं अर्धशतक आपल्या नावावरती करतो इथे मात्र Mahesh Tormal. काय सुरेख फलंदाजी केली, सुरेख फटके त्याच्या बॅटमधून पाहायला भेटले आणि पाचशे एक रुपयांचा पुरस्कार जो की सचिन साळुंके यांच्यातर्फे देण्यात येणार आहे तो मात्र इथे त्याने मिळवलेला आहे. चौदा चेंडूमध्ये हे अर्धशतक फलकावरती लावलेले महेश तोरमलने.